हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे आणि माझी जी ही रोजची कामं होती ती आवरलेली आहेत. म्हणजे सगळ्यांचं जेवणं खाणं झालेलं आहे, भांडे कपडे ही कामं आवरल्यानंतर जी ही पुढची कामं असतात ती माझी सुरू असतात. तर इथं खूप सारं खोबरं मी पाण्यात टाकून ठेवलेलं आहे. म्हणजे जसं दीपकचे पप्पा गेलेले होते दत्तात्रय प्लस माणिक प्रभू 2-3 देवस्थानाचे दर्शन करून आलेले आहेत. नंतर तिथं नारळ वगैरे ओवाळलेला आहे, प्रसाद घेऊन आलेले, सगळे प्रसाद काढून ठेवले, पेढे वगैरे मी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे खूप सारे घेऊन आले आणि एक 2-3 दिवस तरी ते टिकवून ठेवावं म्हटलं तर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवलं तर ते राहतात, म्हणून फ्रीजमध्ये ठेवले. आणि खोबरं बघा, फ्रीजमध्ये ठेवलं किंवा उन्हाला ठेवलं तर त्याचं करावं काय हा एक टेन्शन असतं. त्यामुळे खोबरं मी पूर्णपणे नरवटी काढली, पाण्यात घालून ठेवलं तासभर आणि सगळी कामं आवरत बसलेली होती. सगळी कामं आवरली, दुपारची वेळ झाली म्हणजे 12:30 1 वाजतच आहेत. तर आता मी सुरुवात केलेली आहे, म्हणजे दुपारचं जेवण वगैरे आणखीन झालेलं नाही आहे. व्हिडिओ कुठला आहे तर व्हिडिओ बुधवारचा आहे, तुम्हाला येत आहे शुक्रवारी. तर एकच सांगेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की कळवा. तर इथं खोबरं मी 2 तास पाण्यात ठेवलेलं होतं, तोपर्यंत इकडे शेंगदाणे मी भाजत ठेवले वाटीवर. तर बघू शकता शेंगदाणे छान खरपूस असं भाजलेले आहेत. तर मी काय बनवत आहे, तर मी बनवत आहे शेंगदाणा चिक्की, म्हणजे गूळ शेंगदाण्याची चिक्की बनवत आहे. खूप छान टेस्टी बनवून तयार होते, मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडते, सगळ्यांची फेवरेट असते हे. आणि तसं तर दीपक घरी असतो, येता जाता मग मी काहीतरी खायला आहे का आहे का असं विचारत असतो. मग अशी मुलं आपल्या घरी असले ना जे येता जाता खायला मागणारी आणि दुकानातलं काही खायला त्याला आवडत नाही. मी म्हणत हे असते काहीतरी घेऊन ये आवडीचं, पण त्याला आवडत नाही. तर मग मी काय विचार केला की एक 4-5 दिवसासाठी आपण काहीतरी रेसिपी बनवून ठेवू. तर खूप सोपी आहे आणि 4-5 दिवस काय 8 दिवसही टिकून राहते, खूप छान बनून तयार होते आणि एकदम सोपी आहे. तितका अवघड सवड यामध्ये काहीच नाही आहे आणि कमी वेळात बनणारी रेसिपी आहे. त्यामुळे अगोदर मी काय केले, इकडं शेंगदाणे जे आहेत ना ते खरपूस भाजून घेतलेले आहेत. बघू शकता ह्याचे साला एकदम पटकन जसं आपण चोळेल ना तसं ते निघत आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी इकडं गूळही काढून घेतला, म्हणजे एक वाटी शेंगदाण्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ खिसून घ्यायचा आहे म्हणजे ते थोडंसं लवकर मेल्ट होईल. आणि शेंगदाण्याची पूर्णपणे साल काढून मी फटकलेले आहे, सगळं साला निघून गेलेले आहेत, पांढरे शुभ्र शेंगदाणे झाले आहेत. एकातले 2 भाग मी करून घेतले. इकडे वाटीभर गूळ घेतला, त्यामध्ये 1 चमचा मी तूप टाकलेला आहे, म्हणजे छान क्रिस्पी बनून तयार होईल. आणि एक गोंधळ झाला इथं, गूळ मी एकच वाटी घेतला आणि 1 वाटी शेंगदाणे यामध्ये टाकले. खूपच ते थिक झालेलं होतं, खूप छान परफेक्ट बनतं तसं पण मला थोडंसं गूळ जास्त लागणार होतं म्हणून मी काय केलं, नंतर आणखीन 1 वाटी गूळ घेतला, त्याची चासणी बनवली आणि यामध्ये ओतली. इथं थोडासा गोंधळ झाला. तुम्ही असं करा, एक वाटी शेंगदाणे असले तर 2 वाटी गूळ घ्या, म्हणजे परफेक्ट चिक्की म्हणून तयार होते. तर इकडे बघू शकता गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला, कुठेही गॅस फुल करायचा नाही आहे. सतत एक सलग यामध्ये चमचा फिरवत आपल्याला ही चासणी बनवून घ्यायची आहे, म्हणजे खाली चिटकली नाही पाहिजे. आणि एका प्लेटात पाणी घेऊन मी इकडे चेक करत आहे. बघू शकता जसं मी पाण्यात टाकलं तसं कडक झालेली आहे, तुटायला लागलेली आहे. अशा प्रकारे ही चासणी बनवून तयार झाली की पटकन आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. अशा प्रकारे समजत नसलं तर आपण थोडंसं प्लेटात मारून बघायचं, खटकन आवाज आला की चासणी बनवून तयार झालेली आहे समजायचं. आणि या प्रोसेसमध्ये आपल्याला थोडा वेळ थांबायचं नाही, पटकन शेंगदाणे टाकायचे आहेत, मिक्स करायचं आहे. आणि इथं तुम्हाला थोडंसं वाढवून दिसत असेल, म्हणजे अगोदर मी काय केले, शेंगदाणे वाटीभर गुळातच टाकले, एकदम थिक वाटत होतं म्हणून मी परत ते गॅस बंद केला, चासणी बनवून घेतली, थोडासा गोंधळ इथं झाला आणि मग ती चासणी त्यामध्ये ओतली, छान मिक्स केलं, मग परफेक्ट अशी चिक्की बनवून तयार झालेली होती. कुठंच कसलाच प्रॉब्लेम आलेला नाही. पण अगोदरच आपण 2 वाटी गूळ घेतला ना, आपल्याला नंतर <laughs> उलाढाला करायची गरज पडणार नाही. तर बघू शकता एकदम परफेक्ट अशी चिक्की बनवून तयार झालेली आहे. या प्रोसेसमध्ये आपल्याला पटकन गॅसवरून उतरवायचं आहे आणि अगोदरच आपल्याला तयारी करायची आहे की एक कवर घ्यायचं आहे, म्हणजे अशा प्रकारचं जाडसर कवर मी घेतलं, त्यावरती चमच्याभर तूप लावलेलं आहे, म्हणजे चिटकणार नाही. आपण ताटात पण टाकू शकता, पण मी कवर घेतलेला आहे. ताट घ्या किंवा कवर घ्या, पण अगोदर छानपणे तूप लावून घ्या आणि त्यावरती आपल्याला चिक्की ओतायची आहे, पसरवायची आहे आणि थोडा वेळ आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायची आहे. पण दीपक तर ही चिक्की सेट होईपर्यंत वेट करणार नाही, तो कडकडचा हिस्सा काढून घेत आहे थोडं थोडंसं खाण्यासाठी, कारण दीपक केव्हापासून म्हणत आहे की मम्मी काहीतरी बनव. तुमच्या घरी असे मुलं असले ना, पटकन बनवा आणि एक 4 दिवसासाठी ठेवून द्या, म्हणजे मुलं येता जाता येता जाता खात असतात. ज्या वेळेत सुट्टी असते ना मुलांना, मुलं असो किंवा मोठे असो, काहीतरी खायला मागत असतात, काहीतरी फरमाईश असते त्यांची. तर अशा पद्धतीने करून ठेवलं ना, आवडीनं खातात आणि छानही लागतं. जसं आपण मार्केटमधनं आणतो ना, खूप महाग पडते ते आणि खाल्ल्यासारखं पण वाटत नाही, कारण खूप पैसे देतो आणि कमी येतं ते. पण घरामध्ये अशा पद्धतीने थोडंसं जास्त बनवून ठेवलं ना, जास्त प्रमाणात कमी वेळात बनतं आणि बनवण्याची पद्धत पण सोपीच आहे. आणि घरात जी वस्तू बनते ना, ते आपण थोडीशी कमी जास्त बनवतो, खाऊन मन पण तृप्त होतं. इकडे दीपकला मी थोडंसं काढून देत आहे, म्हणजे पोळून वगैरे घेईल मला भीती वाटत आहे, कारण हे गुळाचं कसं असतं ना, खूप गरम असतं ते, खूप जोरात चटका बसतो याचा, म्हणून थोडंसं मी काढून दिलेलं आहे. साईड साईडचा हिस्सा दीपकनं खाल्लेला आहे, जी बाकीची आहे ती छान सेट झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे छान याच्या चकल्या आपल्याला पाडता येतील. तसंचही ठेवलं तरी पण चालतं, पण मी अशा पद्धतीने चौक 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 यामध्ये असे चिरा पाडत आहे, म्हणजे ते छान तशाच पद्धतीने तुटेल नंतर. तर थोडंसं इथं थिक जास्त झालं म्हणून ते लवकर हे होत नव्हतं, खूपच जास्त कडक झालेले आहे. तर असो मी कसं बसं इकडं कडचीनं यामध्ये थोड्याशा अशा पद्धतीने चिरा पाडून घेतलेल्या आहेत. नंतर पूर्ण चिक्की काढून आपल्याला काढून घ्यायची आहे एका ताटामध्ये आणि एका पॅकबंद डब्यात ठेवायची आहे, म्हणजे हवा लागल्यामुळं हे मऊ पण पडते, म्हणून पटकन मी पॅकबंद डब्यामध्ये ठेवणार आहे.
आणि तोपर्यंत इकडे मी खोबऱ्याचे तुकडे पण बनवले जोपर्यंत की चिक्की सेट होत होती. चिक्की सेट व्हायला एक 15 ते 20 मिनिट लागतं, यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. तर पूर्णपणे अशा पद्धतीने मी करून घेतलं. बघू शकता एकदम झटकापट निघाले, अजिबात कुठं चिटकणार नाही. अगोदर तुम्ही भांडं घ्या किंवा कवर घ्या, पण तेल लावू नका, तूप लावून घ्या, म्हणजे तुपाचा फ्लेवर छान येतो यामध्ये. बघू शकता एकदम छान असे हे चकली बनून तयार होत आहेत. परफेक्ट चकली बनून तयार झालेली आहे. पण मला वाटतं आणखी थोडा वेळ आपल्याला ठेवण्याची गरज आहे, थोडासा मऊपणा त्यामध्ये होता. तोपर्यंत मी इकडं खोबरं जे आहे ना ते मिक्सरला बारीक करून घेत आहे. आपण ग्राइंड करून घेतलं तरी पण चालतं याची साला काढून, पण मी काहीच केलेलं नाही आहे, कारण मी जेव्हा नरवटीमधनं काढत होते ना त्याच वेळेमध्ये ते खूप सारे तुकडे झालेले होते. आपल्याला ग्राइंड करण्यासाठी थोडंसं साबूत खोबरं असलं ना छान येतं, मग त्यामध्ये वेळ खूप जात होता, वेळखाऊ काम होतं आणि ज्या कामात जास्त वेळ लागतो ते काम करायला मला कसं असतं ना थोडंसं वेळ आपल्याला जास्त लागतो आणि घरची कामं खूप सारी होऊन जातात. मग कमी वेळामध्ये जी कामं होतात ते करायला मला आवडतात, म्हणून मी इकडे सगळं मिक्सरलाच फिरवून घेत आहे. म्हणजे तो मिक्सर बंद चालू करत आपल्याला हे पूर्णपणे अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम ग्रॅट केल्यासारखं खोबरं वाटून तयार होतं. तर 3-4 स्टेपमध्ये खोबरं मी पूर्णपणे अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे आणि याचे मला लाडू बनवायचे आहेत. आपण याची बर्फी बनवली तरी पण चालते, पण बर्फी बनवण्यासाठी आपल्याला ग्रॅट करून घ्यायचं असतं आणि साल काढून घ्यायची, म्हणजे पांढरी शुभ्र बर्फी म्हणून तयार होते. पण मी इकडं खोबरं जे आहे ना वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने मिक्सरमध्ये आणि लाडूच बनवणार आहे. एकदम छान परफेक्ट लाडू बनवून तयार होतात आणि 3-4 दिवस काय आपण 15 दिवस ठेवून पण खाऊ शकतो. खूपच छान आणि टेस्टी बनून तयार होतात. तर इकडे तोपर्यंत जोपर्यंत मी खोबरं मिक्सरला फिरवत होते तोपर्यंत चिक्की छानपणे सेट झालेली आहे. बघू शकता तुम्ही, जसं आपण मार्केटमधून आणतो तशाच प्रकारे चिक्की बनून तयार झालेली आहे. तर जेव्हाही मुलांना सुट्टी असते, घरी असतात, त्यावेळेत काहीतरी खाण्याचं मन होतं. मुलं असो किंवा आपण ज्या वेळेत आपण बसून राहतो, सगळी कामं आपली आवरली जातात, हलकी फुलकी भूक लागते ना, त्यावेळेतही आपलं काहीतरी खाण्याचं मन होतं. तर अशा प्रकारे चिक्की बनवून ठेवा, 8 दिवस 15 दिवस निवांतपणे आपण खात राहू शकतो. तर दीपक इकडे सेट झाल्यानंतर पण खायला घेतलेला आहे, म्हणत आहे मम्मी खूपच छान आणि टेस्टी झालेली आहे, जसं मार्केटमध्ये भेटते ना तशाच प्रकारे बनवून तयार होते. पण आपल्याला पटकन हे पॅकबंद डब्यात आपल्याला घालून ठेवायचं आहे, हवा लागू द्यायची नाही आहे. तरी गूळ शेंगदाणा चिक्की सेट झाल्यानंतर मी चौक आकारामध्ये याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पॅकबंद डब्यात ठेवलेला आहे. आता बनवायचं आहे आपल्याला दुसरी रेसिपी म्हणजे नारळाचे लाडू. तर हे नारळाचे लाडू खूप छान बनून तयार होतात. जसं आपण लग्नाच्या पंक्तीत आपल्याला पत्रवाळीत असतात बघा, तशाच प्रकारे हे लाडू बनून तयार होतात. आणखीन आपल्याला आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट पण आपण टाकू शकतो, पण मी काहीच नाही, फक्त दूध टाकून हे बनवत आहे. खवा असला तरीही टाकू शकता, खूपच छान टेस्टी म्हणून तयार होतात. पण मी इकडं फुल क्रीम दूध म्हणजे साय अजिबात काढलेली नाही, बघितलेली आहे तुम्ही, खूप साय येते दुधावरती, वाटीभर साय होती. आणि त्यासोबत मी इकडं 1 ते 2 गिलास दूध घेतलेला आहे. आणि दुधाला छान उकळी आल्यानंतर आपल्याला हे खोबरं जे आपण बारीक केलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. म्हणजे एक सलग यामध्ये आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे ते खाली चिटकू नये, छान म्हणून तयार व्हावं. तर इकडं मी सतत यामध्ये चमच्याने फिरवत हे मिक्स करत आहे. जोपर्यंत की दूध आटतं तोपर्यंत आपल्याला अशाच प्रकारे हे मिक्स करत राहायचं आहे. जसं दूध कमी झालं यामधलं, म्हणजे छान त्या खोबऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब झालं ना, त्यावेळेत आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. मेजरमेंट सांगेन तर इथं मी 4 नारळ होते त्या हिशोबाने मी इकडे 3 वाटी साखर घेतलेली आहे मोठ्या वाटीनं. तर बघू शकता इकडं 2 वाटी साखर मी टाकलेली आहे, आणखीन 1 वाटी साखर मी नंतर टाकणार आहे. हे छान मेल्ट झाल्यानंतर थोडंसं हे मिश्रण पातळ होतं, ते बघा अशा पद्धतीनं, म्हणजे साखर मेल्ट झाल्यानंतर थोडंसं पातळ होतं. मग आपल्याला आणखीन कमी गॅसवरती आपल्याला सतत या एक सलग यामध्ये चमचा फिरवत राहायचा आहे, खाली चिटकू द्यायचा नाही. लक्ष इकडे आहे इकडे आहे, कारण दुपारची जेवणाची वेळ झालेली आहे. मला बनवायची आहे खिचडी. सकाळी स्वयंपाक मी बनवलेला होता, वरण भात भाकरी हे सगळं आहे, भाजी पण आहे, तरी पण आता गरम गरम खिचडी मी थोडीशी बनवून घेणार आहे. तर सगळा पसारा मी अगोदर आवरत आहे. जसं काही स्वयंपाक बनलं की किचनवर पसारा खूप होतो, तर अगोदर सगळा पसारा मी आवरलं, सगळं जिथल्या तिथे ठेवलं, मिक्सर वगैरे स्वच्छ पुसून मी जागेवर ठेवलेला आहे. भांडे आणि एक पातेलं केलं आहे, त्या पातेल्यामध्ये जेही भांडे होतात ना ते त्यामध्ये ठेवते. नंतर सगळेच भांडे मी क्लीन करायला घेते, म्हणजे जेवणं खाणं झाल्यानंतर, कारण असंच एक एक वाटी ग्लास हे ते ठेवत गेलो ना किचनमध्ये खूप अस्तव्यस्त होतं. किचन आपली छोटी आहे, त्यामुळे एक मोठं भांडं टोपलं म्हणा पातेलं म्हणा काहीही घ्या त्यामध्ये ठेवा, म्हणजे चहा वगैरे हे ते झालेले भांडे खूप सारे होऊन जातात छोटी छोटी. तिकडे खिचडी बनवण्यासाठी मी तांदूळ घेतला आणि आज मोठ्या तांदळाची मी खिचडी बनवत आहे, जे राशनचा तांदूळ असतो ना मोठा ते घेतलेला आहे. तर तांदूळ इकडे मी फटकून घेतले आणि 2-3 पाणी स्वच्छ धुलेलं आहे. तांदूळ भिजत ठेवले, जोपर्यंत तांदूळ भिजतात तोपर्यंत मी बाकीच्या भाज्या ज्या आहे ना ते काढून घेत आहे, म्हणजे टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण, कांदा काही टाकणार नाही आहे. नंतर वाटाणे पण आणलेले आहेत, शेंगा पण आता सोलण्यासाठी तितका वेळ नाही आहे, कारण थोडीशी धावपळ माझी जास्त झाली. अगोदर मी चिक्की बनवली त्यामध्येही वेळ गेला, नंतर इकडं लाडू वगैरे मी बनवत आहे आणि जेवणाची वेळ झालेली आहे. टायमिंग सांगितलं दुपारचे 2:30 वाजत आहेत. तर इकडे मेथीची भाजी, कोथिंबीर सगळं मी स्वच्छ धुवून निवडून मी फ्रीजमध्ये ठेवते. तुम्ही म्हणता की ताई भाज्या मार्केटमधून आणल्यानंतर तू धुवत नाही आहे का, तर नाही ताई नो, अगोदर मी धुवतच असते, धुवून सुकून मग डब्यात ठेवत असते. अगोदर मी निवडते, नंतर धुते आणि फॅनच्या हवेत मी एका कपड्यावर सुकवते त्याला पूर्ण पाणी, मग नंतर डब्यात भरून ठेवते. म्हणजे ही सगळी कामं मी रात्रीच्या वेळेत करते, कारण या वेळेत आपल्याला होत नाही, या वेळेत खूप धावपळ असते आपली आणि स्वयंपाक बनवण्याची तो कमी वेळामध्ये हे करा ते करा, काहीतरी मुलांची फरमाईश पण असते. दीपकच म्हणत होता की मम्मी काहीतरी गरम खिचडी वगैरे बनव, तर ठीक आहे म्हटलं आणि दीपकलाच बोलवले हेल्प करण्यासाठी. जेही आता भाज्या वगैरे मला बारीक कट करून द्यायच्या ते दीपक करत आहे. मी लसूण सोलून घेतलं, कारण दीपकला लसूण सोलायचा नकोसं वाटतं, जी भाजीला टाकते ते पण वेचून वेचून काढतो, अजिबात त्याचा फ्लेवर दीपकला आवडत नाही. लसूण सोलून मी आलं लसणाची पेस्ट बनवून घेतली, मेथीची भाजी, टोमॅटो, बटाटा सगळं दीपक इकडे बारीक कट करून देत आहे. तोपर्यंत मी जे आपलं लाडूचं मिश्रण होतं तिकडच्या काउंटरवर ठेवलं निवांतपणे, ते बनत राहील तिकडं, कारण त्याला बनवायला थोडासा वेळ जास्त लागतो. आपल्याला कुठंच गॅस फुल करायचा नाही, कमी गॅसवरती आपल्याला ते निवांतपणे बनवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा कलर एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे, फक्त कमी गॅसवर, त्यासाठी वेळ जास्त लागतो. म्हणून मी इकडं खिचडी बनवत आहे, तिकडच्या काउंटरवर ते पण बनत आहे, तिकडंही माझं लक्ष आहे, इकडेही आहे. तर खिचडी बनवण्यासाठी मी इकडं कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं. आपण आवडीनुसार खडे मसाले टाकू शकता, पण मी काहीच टाकलं नाही आहे. कढीपत्ता टाकला, अद्रक लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलं. नंतर हिरवी मिरची, बटाटा टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. नंतर आता टाकूया सुके मसाले. अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, परतून घेतलं. आता टाकूया कोथिंबीर आणि मेथीची भाजी. मेथीची भाजी टाकल्यानं मस्त फ्लेवर येतो खिचडीमध्ये, खूप छान बनून तयार होते.
मेथीची भाजी कोथिंबीर टाकून थोडा वेळ परतून घेतलेला आहे. नंतर मी शेवटला टोमॅटो टाकलेले आहेत, परतून घेतलं. आणि इकडं माझं लक्ष जे आपण लाडूचं मिश्रण आहे आता त्याच्याकडे आहे, म्हणजे सतत एक सलग त्यामध्ये आपल्याला फिरवत राहायचं आहे, खाली चिटकून हे लक्ष द्यायचं आहे. कमी गॅसवरती मी ठेवलेला आहे, कुठंच गॅस आपल्याला फुल करायचा नाही आहे. आणि नंतर मी आणखीन एक वाटी साखर घातलेली आहे. तर इकडं हे फोडणी जे आहे ना ते तयार झालेले आहे. नंतर मी तांदूळ टाकले भिजवलेले. थोडा वेळ आपल्याला कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे, पटकन पाणी टाकायचं नाही आहे. जी ही फोडणीचा टेस्ट आहे ते छान यामध्ये उतरला जातो. थोडा वेळ एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे, नंतर पाणी टाकणार आहे. बघू शकता इकडं खोबऱ्याचं मिश्रणही छान थिक बनून तयार झालेलं आहे, कलर पण चेंज झालेला आहे. आणखीन थोडा वेळ मी कमी गॅसवर परतत राहणार आहे, तोपर्यंत खिचडी पण बनून तयार होईल. तर इकडं नंतर मी पाणी टाकलेलं आहे खिचडीमध्ये, म्हणजे तांदळाच्या बरोबर पाणी टाकायचं आहे आपल्याला. थोडीशी चिपचिपी खिचडी बनवणार आहे मी. आणि मसाले टाकले, जसं गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला, चवीपुरतं मीठ टाकलं, छान मिक्स केलेलं आहे आणि ताट ठेवलेलं आहे. म्हणजे थोडा वेळ ताट ठेवून शिजवून घेणार आहे. नंतर शेवटला एक शिटी देणार आहे कुकरचं टोपण लावून, म्हणजे परफेक्ट खिचडी बनून तयार होते. आणखीन पसारा खूप सारा झाला, जसं काही रेसिपी बनेल किचनमध्ये पसारा खूप होतो, <laughs> तेही पटकन मी आवरत आहे, कारण किचन थोडीशी अस्ताव्यस्त झाली तर अजिबात मन लागत नाही. तर इकडे मी तुम्हाला खोबऱ्याचं मिश्रण दाखवत आहे, एकदम परफेक्ट बनून तयार झालेलं आहे. खाली उतरवून ठेवलेलं आहे मी. आता पटकन लाडू बनवून घेणार आहे. आणि इकडं एक वेळा मी छान मिक्स केलं, म्हणजे ताट ठेवून अर्धवट खिचडी शिजलेली आहे. नंतर मी आता कुकरचं टोपण लावत आहे, कारण हे म्हणत होते आता येत आहे. आणि कसं असतं ना पतिदेवाचं, आले की पटकन ताट समोर लागते, थोडासाही वेट ते करणार नाहीत, कारण आपण दिवसभर त्यांचा वेट करतो, त्याचं काही नसतं, पण ते आल्यानंतर एक 5 मिनटं बसणं त्यांना खूप कठीण होतं. तर असो इकडे मी पटकन टोपण लावलेलं आहे, म्हणजे ते येईपर्यंत 1-2 शिट्या होतील आणि खिचडी बनून तयार होईल आणि तोपर्यंत मी लाडू बनवून घेते. तर हे खूप गरम आहे मिश्रण, तर इकडे मी पाणी घेतलेलं आहे, हाताला थोडंसं पाणी लावत आहे आणि ह्याचे लाडू पटकन आपल्याला वळून घ्यायचे आहेत, कारण गार झाल्यानंतर लाडू होणार नाहीत. आणि गार झालं आहे मिश्रण तरी काही घाबरायची गरज नाही, यामध्ये थोडंसं दूध टाका आणि लाडू वळा, तसेही छान होतात. पण मी इकडे गरम गरमच बनवत आहे. तर थांबल्या थांबल्या पाय खूप दुखत होते, तर निवांतपणे खाली बसले, कारण थोडासा वेळ जास्त लागणार आहे आपल्याला छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे त्याचे. तर बघू शकता एकदम परफेक्ट हे लाडू बनवून तयार होतात आणि याचा टेस्ट तर एकदम अमेझिंग असतो, खूप आवडेल मुलं असो मोठे असो सगळ्यांना खाण्यासाठी खूपच टेस्टी लागतात. कारण हे जीही याची प्रोसेसिंग असते ते हे मिश्रण बनवण्यामध्येच असते. आपल्याला कमी गॅसवरती ह्याचा कलर एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी बनून तयार होतात. सगळ्यात महत्त्वाचं आपलं नारळ खराब होणार नाही. खूप छान हे बनून तयार होत आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे बघा सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहेत, चिक्की पण बनलेली आहे. तर एक 8 दिवसाची आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. जसं मुलांना काहीतरी काही काहीतरी काही खावंसं वाटतं, अशा प्रकारे गुळाची चिक्की किंवा नारळाचे लाडू किंवा आणखीन आपण रवा लाडू वगैरे युनिक बनवू शकता मुलांच्या आवडीप्रकारे. जसं मार्केटमध्ये भेटतात ना तशाच प्रकारे हे चिक्की आणि ताज्या नारळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर नक्की बनवून ठेवा, म्हणजे मुलांच्या आवडीप्रमाणे आपण बनवून ठेवू शकतो. म्हणजे येता जाता ज्या मुलांना खायला आवडतं त्यांच्यासाठी हे परफेक्ट आहे. तर इकडं खिचडी पण बनवून तयार झालेली आहे. दीपकला अगोदर वाढलं आणि यांचा वेट करत आहे. जोपर्यंत पतिदेव येतात तोपर्यंत मी हे सगळे रेसिपी जे बनवले ते पॅकबंद डब्यात भरून ठेवत आहे. चिक्की पण आपल्याला पॅकबंद डब्यातच ठेवायची आहे. हे लाडू पण म्हणजे मऊ पडू नये हवा लागून. तर आता यासोबत या व्हिडिओचा इथंच एंड करत आहे. Bye bye, take care. Shri Swami Samarth.